कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही, ओरिजिनल द्यायचं आणि ओरिजिनल घ्यायचं. मित्रांनो, पिकअप क्षेत्रामधील एकदम टॉपचा हत्यार घेऊन आलेलो आहे गुरुदत्त मोटर्स मध्ये मित्रांनो. 2019च मित्रांनो. अशी गाडी एकदम नाद नागिन आहे, नागिन नुसती. प्युअर 24 कॅरेट सोनं आहे. हे बा आतून वगैरे. आणि मित्रांनो, गाडीमध्ये ना टॉपची साऊंड सिस्टीम हा, JBL ची. आवाज दाखवेल तुम्हाला, सिस्टीमचा आवाज बघा मित्रांनो. मित्रांनो, गाडीमध्ये एकदम डीजेची JBL ची टॉप सिस्टीम आहे, साऊंड सिस्टीम. टायर कंडिशन पाहून घ्या मित्रांनो, चारी पण टायर गाडीचे बटन आहे. लाकडी बॉडी केबिन मधून गाडी आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये गाडी मित्रांनो, प्युअर 24 कॅरेट सोनं आहे. हे वा, एकदम नाद आहे नाद गाडी मित्रांनो, नुसती नागिन आहे. 2019 ची गाडी आहे मित्रांनो. गाडी एकदम सुंदर आणि टॉप कंडिशन मध्ये मित्रांनो. 8.5 लाख रुपये ऑफर आहे, 8 लाखाच्या आसपास होईल मित्रांनो. 6-6.5 लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे, एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. लवकर लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिखरपूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 860032424. या आणि लवकरात लवकर येऊन मित्रांनो गाडी बुक करा. मित्रांनो, स्टॉकची वर चिंता नाही. हे पहा, पिकअप मध्ये मित्रांनो सगळ्यात 100 पिकअपचे मानकरी गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मित्रांनो. पुण्यामध्ये मित्रांनो ना कोणी दिली ना कोण देणार ना कोण देऊ शकणार अशा ऑफर आहे मित्रांनो. तर लवकर लवकर येऊन मित्रांनो आपल्या गाड्या बुक करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटावून पुढच्या व्हिडिओमध्ये.